यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त व्यक्त केले ते म्हणतात रस्त्यावर नमाज पडल्यानंतर मुस्लिमांवर कारवाई होते कारवाईच्या धमके दिले जातात मात्र आता वारकऱ्यांमुळे संपूर्ण रस्ते जाम आहेत त्याचं काय बा रस् नमाज पडायकरता पाक जागा पाहिजे असते आणि ती मस्जिद आहे पुरुष मस्जिदमध्ये पडतात महिला घरी पडतात द हिंदू धर्मियांना प्रार्थना करायकरता बौद्ध धर्मियांना ख्रिश्चन धर्मियांना त्यांची त्यांची प्रार्थनास्थळ आहेत वारकऱ्यांची परंपरा ही शेकडो वर्षाची परंपरा आहे तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांच्यापासून त्याच्या पुरातनापासून ती परंपरा आहे आणि वारकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला मिळ भेटायला जातात आपल्या विठ्ठलाच्या चरणी नी, निन होण्याकरता जातात ते रस्त्यांना जाणार तर का हवे तोडून जाणार आहेत त्यांचा मार्ग का आजचा आहे हजारो वर्ष त्याचा मार्ग आहे पण रस्त्याने जाताना त्यांनी कुठे मधातच पालखी ठेवली रस्ता अडवला रिंगण सोहळा केला का कीर्तन म्हणत बसले का भारुडू म्हणत बसले का लोकांना त्रास द्याला असं काही वारकरी करतात वारकरी म्हणजे एक शिस्तप्रिय नागरिक म्हणून ते त्या ठिकाणी आणि त्यांचं ठिकाण ठरलं असतं की या गावात गेले की मुक्काम कुठे तिथे मंदिर मग पुढचं मंदिर मग पुढचं असं करत करत आप ते आपल्या ठिकाणापर्यंत महिन्याभरामध्ये पोचतात आणि आजूबाजू मी म्हणतो की फक्त मुस्लिम नमा रस्त्यावर पडले तर नमाज होते अरे पण बाबा ज्यावेळेला गणपती बेकायदेशीर बसवला जातो त्याची मिरणूक बेकायदा काढली जाते शिवजयंती मिरवणूक बेकायदेशी काढली जाते तर पुढे गुन्हा दाखल करतात ना भारताचा कायदा कोणाला सोडत नाही पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून मुस्लिमांमध्ये हे दाखवायचं आहे की बघा आपल्या धर्मावर किती अन्याय होतो आणि इकडे दुसरा हिंदू धर्माचा द्वेष करायचा हे भी जे स्टेटमेंट आम्ही आज मी करतो याचा थोवा ठेसायला पाहिजे आणि हा आमदार आहे पण याचा विकास काहीच नाही आहे हा फक्त असे जहाज स्टेटमेंट करून लोकांना खुश करतो यांनी कधी आजपर्यंत मुस्लिमांना रोजगार दिला नाही यांनी काही फॅक्टर्या कंपन्या उभारल्या नाही काही यांनी त्याला काय म्हणतो की कोणाच्या पोटाला हाताला काम दिलं नाही हा केवळ असे जहाज स्टेटमेंट करून फक्त धर्मा मुस्लिम धर्माच्या लोकांना उसकाचं काम करतो आज भारतामध्ये शांतता आहे राज्यामध्ये शांतता लोक एकमेकाच्या धर्माचा आदर करतात हा मात्र अशा प्रकारे आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उपाशीरून देवाची आराधना करतो विठ्ठल आराधना करतो आणि अशा वेळेला हे आराम करण्याचं ट्रीटमेंट करायचं याचा अर्थ हिंदू धर्माच्या वाहना दुखवायच्या आहेत आणि वेळेला ठेसलं थे। पाहिजे